तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर वारी विधानसभेची लढाई अस्तित्वाची या भागामध्ये आपण तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचा दौरा करत आहोत आणि त्या मतदारसंघातील जे गावं आहेत त्या गावामध्ये जाऊन आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत की ज्यामध्ये आज आपण आलेलो आहोत तासगाव तालुक्यातील कवठे एकंद या गावी.
दोघे आले सीट काय सांगता येणार नाही.
अरे काय दोन्ही सारखेच आहेत. जास्त काका म्हणतात बापू.
आता काय आहे माहिती आहे का, ज्या त्या दिवशी कोण काय देईल का नाही त्याच्यावर बोट जाईल तिकडे जाणार.
काकांना यावेळी प्रचंड मताधिक्य कवठेएकंदमध्ये देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
की भारत देश हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातोय.
तुतारी.
हा?
तुतारी. तुम्हाला माहित आहे अन्सर शेख तो 22 वर्षाचा कलेक्टर झाला.
काय त्याला काय डावा आपण काकाचे
काय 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 काय
आमचं काय घड्याळच आहे.
आपला काय आत्ता नाही, अजून वय नाही तेवढं.
वातावरण काय रोहित दादा, रोहित दादा.
मतदार आहे की तरी 8,000 असेल.
नको आहेत आम्हाला. आमच्या शेती चांगले देऊ दे.
भीक नको आम्हाला. भीक नको.
नको.
हा, आम्हाला त्याची भीक नको.
हा.
येणार काका येणार आहे. काम केले काकाने, काका निवडून येणार 100% काका.
पक्ष पण आता त्यांना पाठिंबा द्यायचं असं ठरवलंय.
रोहित दादांना अतिशय चांगलं वातावरण आहे.
काही आगीत खेळणारा कवटा आहे. तर खरं पत्रकार शोभाला बघा तुम्ही, पत्रकारांचा अंत लागत नाही, त्यातलं एक तुमचं कडकडीत झालं.
शेतकरी कामगार पक्षाचा हा बालेकिल्ला आहे.
बरोबर आहे काकाच.
काय?
संजय काका निवडून येणार.
ओके.
त्या वादळात एक शिरतोडे कुटुंबाचं घर उडून गेलं.
रोहित दादा निवडून येणार ह्याबद्दल अजिबात शंका नाही.
ह्याला पाणी कुणी आणले? कोणी RR पाटलानं आणले.
हवा काय कसं आहे माहिती आहे का, हवा हवा ही होतच असते, दोन्ही ह्याची असणारच.
नुसतं म्हणायचं शेतकरी आमचा राजा, आमचा अन्नदाता, पण त्या अन्नदात्यावर तुम्ही बघा ना.
9,000 मताचा फक्त फरक आहे. ते आता किती बी गांडा आपटू देत, काय सुद्धा फरक पडत नाही.
राज्यामध्ये मॉडेल स्कूल म्हणून यांना पुरस्कार मिळणार आहे.
प्रचार हा प्रचार असतो, हवा वेगळी आणि बूथवर प्रत्यक्ष मतदान होणं वेगळं.
पक्षश्रेष्ठीचं काय मानत नाही त्याने.
आपण त्याकडे भीज नाही आणि काय करायचं, सगळे कोण आले तर सारखेच आहेत.
हे दोघांची टक्कर होणार आहे, कोणाची बाजी लागली हे काय सांगता येत नाही, पण घासाघाशी होणार.
देशात जेवढं पक्ष आहेत तेवढं पक्ष आहेत कवट्यात.
जरा झुलवायचं असते हो.
हुशार माणूस आहे.
36 रुपये किलो पेंट आणि दूध 24 रुपये किलो.
लोकांच्या मनात रोहित दादा आहे, लोकांच्या मनात तुतारी आहे. लोक 20 तारखेला तुतारीच वाजवणार.
आणि स्वामीनाथन आयोग का लागू केला नाही?
गट्टा नुसती जाहिरात पाहिजे करायची, ऐन वेळेला टाका द्यायला.
जो चालवायला गेलाय तो यड्रावकरला दिलेला आहे कारखाना. आणि ह्याच्या अगोदरचं जे बिल बुडलेलं आहे ते काही 100 रुपये कमी का असेना पण दिलेलं आहे.
रोपटं लावत असताना आम्ही ते साक्षीदार होतोय आणि ही रोपटं वटवृक्ष करणार.
मालक हे सगळ्या तालुक्याला माहिती आहेत कोण मालक आहेत ते.
शेअरचे बी केलं, कारखाना केला.
की जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे त्या वेबसाईटवरती ज्या ज्या नागरिकांनी, ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत इलेक्शन लढवण्यासाठी, त्या ठिकाणी त्यांचे सर्व ॲफिडेव्हिट असतात. त्याचप्रमाणे त्यांच्या नावावरती किती प्रॉपर्टी आहे, त्यांनी किती लोन्स काढलेले आहेत, हे सर्व तुम्हाला ते ॲफिडेव्हिट्स त्या वेबसाईटवरती पाहायला मिळतील. 23 तारखेला कळेलच नक्की आपल्याला या गावामध्ये तसेच या मतदारसंघामध्ये हवा कोणाची आहे आणि वारं कोणाचं आहे. आणि आता भेटूया वारी विधानसभेची लढाई अस्तित्वाची या भागामध्ये पुढील गावामध्ये. धन्यवाद.